नमस्कार मित्रांनो डी डी एम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आमदार बाबासाहेब पाटील हे दुसऱ्यांदा एकतीस हजार आठशे मताची आघाडी घेऊन विजयी झाले आहेत त्यांनी या विजयाबद्दल डी डी एम न्यूज चॅनलशी बातचीत करताना प्रतिक्रिया दिलेली आहे काय म्हणाले आमदार बाबासाहेब पाटील हे पहा दोन हजार चोवीसच्या विधानसभेची मतमोजणी झाली या मतमोजणीमध्ये प्रचंड मताने एकतीस हजार आठशे मताने या ठिकाणी विजय घोषित केला या घोषित या कारण काय आतापर्यंत अहमदपूरमध्ये दुसऱ्यांदा निवडून येत नाही अशा आपली भावना होती पण मतदार मतदार बंधूंनी आणि कार्यकर्त्यांनी हे तुम्ही तुम्ही जे भावना निर्माण केली होती का होती आणि या निवडणुकीमध्ये शेवटी विकासाच्याच मुद्द्यावर जनतेने निवडून दिलं काही लोकांनी या, या जातीचा वापर करायचा जा प्रयत्न केला पण त्याला बगल दिली आणि विकास हाच मुद्दा घेऊन या जनतेने भादर मतदारांनी विकासाच्याच बाजूने कौल दिला त्याबद्दल जनतेचे मी आभार मानतो